मंत्री, शिक्षण मंत्री. मित्रांनो, बघा, आपलं हे आंदोलन आजचा आंदोलनाचा 21वा दिवस आहे मित्रांनो. परंतु ज्या काही हालचाली करायच्या ते पाठपुरावे आपले ज्ञानेश्वरजी म्हात्रे आमदार आणि आपले काही प्रतिनिधी करीत आहे. परंतु शासन असं म्हणतंय की करू, करतोय, असे करतो. आणि हे जे जो कागद आपल्याला वाटतंय की जे मुख्यमंत्री आहे आणि अजितदादा आहे, त्यांना हा 14 ऑक्टोबरचा एक कागद वाटतोय. तो GR म्हणजे त्यांना या शिक्षकाशी वेदना करणारा GR आहे आणि ते त्याला एक कागद समजतात. परंतु अजितदादांना हे माहिती नाही की हा कागद म्हणजे आमचे इथे 60,000 जे शिक्षक बसले आहे, त्यांचा जीवाचा आणि प्राण म्हणजे हा GR आहे, असं अजितदादाला समजत नाही आहे. मित्रांनो, ही जर आम्हाला निधीची तरतूद पाहिजे. आम्ही गेल्या 15 वर्षापासून इथे उपाशी पोटी आहे आणि जे आमची शाळा 20% 40%मध्ये आहे आणि हे जे 20% आहे त्याचं मॉडेल 20%चं हे आहे आणि 100% मॉडेल हे असं आहे. मित्रांनो, काय आम्ही कोणत्या आणि परिस्थितीने इथे असतो. आमचा जिल्हा वर्धा आहे, गडचिरोलीला येत असतो, परंतु आमच्या जवळ कधी यायला सुद्धा परिस्थितीला पैसे नसते. कधी कधी इथे काय यायचं, काय करायचं, कधी खायचं, कसं यायचं. परंतु आणि ज्या वेळेला आमचा जो 12 जुलैचा जो निर्णय आहे, जो 12 जुलैचा निर्णय त्यावेळेला माननीय जगदाळे सर, जामणी सर, रहाटे काका यांच्या आणि म्हात्रे साहेब यांच्यामुळे तो निर्णय झाला मित्रांनो. आणि त्यावेळेला अधिवेशनामध्ये सर्व त्याच्या वेळेला आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा झाली होती, त्यावेळेला ती घोषणा चुकीची झाली आणि त्यावेळेला आपले जे आमदार आहेत ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर यांच्या प्रत्यक्ष डोळ्यामध्ये पाणी आलं होतं. परंतु त्यावेळेला दुसऱ्या दिवशी कोणीही आम्ही हिंमत नाही हारलो होते. त्यावेळेला म्हणाले जगदाळे सर आणि जामणी सर म्हणाले की आपला हा जो निर्णय आहे हा निर्णय आपल्याला बदलवता येतो. आणि तसंच ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब, आमचे जगदाळजी सर, रहाटे काका, जामणी सर, जगदाळे सर आणि आम्ही आणि स्वतः आज आमच्यासोबत शिक्षक होते आणि त्या प्रकारचे आम्ही सर्वांनी एकजुटीने प्रयत्न केले आणि त्यावेळेला 12 जुलैचा आणि आपली जी अवहेलना हे शासन बघत आहे की आमची अवहेलना शासन कुठपर्यंत बघतंय की आमच्या बांधवाचे इथे 150 प्राण गेलेले आहे आणि हे अवहेलना कधी बघताय आणि त्या शासनात सर्व गोष्टीला शासन जबाबदार आहे. मित्रांनो, आज आमची परिस्थिती कशी आहे, वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आपण आपले दिवस काढत आहे. माझी परिस्थिती कशी आहे तुम्हाला सांगायचं नाही.
माझी परिस्थिती वाईट आहे आणि याला जबाबदार कोण आहे? शासन आहे. आम्हाला आत्महत्या करायची नाही, अशी नौटंकी करायची नाही, कारण की आम्ही तुमच्याकडे त्रासलो आहे. आम्हाला पोटाला आधार पाहिजे. जगण्यासाठी आम्हाला काय पाहिजे? आधार पाहिजे. म्हणून आम्ही शासनाला आमचं जे आम्ही जे ज्ञानाचं कार्य करतो या समाजामध्ये, या देशामध्ये, याचा आम्हाला मोबदला पाहिजे. म्हणून माझ्या दादांना एक विनंती आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती आहे की आमचा जो शासन निर्णय निघाला आहे त्याची वाढीव त्याची तरतूद करावी आणि आम्हाला निधी लवकरात लवकर द्यावा. किनारों पे रहकर नाव कभी पार नहीं होती दोस्तों, किनारों पे रहकर नाव कभी पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. भारत माता की, भारत माता की. अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.